नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या युट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, आजचा पाच ऑक्टोंबर दोन हजार चोवीस रोजी तुम्हाला मी चाळीसगावमधील बैल बाजार दाखवणार आहे. मित्रांनो, आजच्या बाजाराचे जवळपास तुम्हाला दोन किंवा तीन भाग पडतील. त्याच्यामध्ये व्यापाऱ्यांचे दोन भाग पडतील आणि एक शेतकऱ्यांचा पडणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण बघत चला. हा जो व्हिडिओ आहे हा संपूर्ण व्यापाऱ्यांचा असणार आहे. याच्यानंतर अजून एखादा व्हिडिओ असेल त्याच्यामध्ये सौदे वगैरे असतील किंवा मग लहान वासरे वगैरे असतील. आणि मित्रांनो, याच्यानंतर जो एक व्हिडिओ असतो आपला स्पेशल, तो म्हणजे शेतकऱ्यांचा असतो, तर तो देखील विस- बघायला विसरू नका.
पाहुणीच्या टायमाला व्यवहार चालू आहे फक्त.
अं, आपल्या चॅनलवरती शेतकऱ्यांचा दर आठवड्याला एक स्पेशल व्हिडिओ असतो.
हा हाताला हात दिला तरी व्यापार होईल त्यांचा.
तर म्हणून तुम्ही बऱ्याचदा कमेंट करत असाल की तुम्हाला फक्त व्यापारी दिसतात का? तर मित्रांनो, आपला जो चॅनल नाही फक्त व्यापाऱ्यांचा, आपल्या चॅनलवर तुम्हाला सगळ्याच गोष्टी बघायला भेटतील. गाय, म्हैस, बकरी सगळंच. इतर कोंबडी देखील बघायला भेटेल. फक्त इथं कुत्रा बाजार नाही आहे, तर तो पण तुम्हाला बघायला भेटला असता. आपण संपूर्ण बाजार कव्हर करत असतो मित्रांनो. तर व्हिडिओ संपूर्ण बघा चला. व्हिडिओला व्हिडिओ लाईक करा, तुमच्या काही कमेंट असतील तेही सांगा. जर तुम्ही चॅनल नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा.
फक्त आहे ना सकाळ सकाळ तुमच्यासाठी करायचा होता फक्त हे.
तर चला मित्रांनो, आता आपण ज्या दावणीवरती ही दावण पोपट आगोने यांची वाली दावण आहे, यांच्या दावणीवरती तुम्हाला नेहमीच अं, एक दुपटीचे बैल बघायला भेटतील, गॅरंटीचे खात्रीशीर बैल बघायला भेटतील. बैल थोडके मोजके, पण तुम्हाला चांगले कामाचे बैल बघायला भेटतील. तर चला, किंमत वगैरे आपण त्यांना विचारू. व्हिडिओ संपूर्ण बघा.
राम राम.
शेठ नमस्कार. किती बैल आपल्याकडे आज?
नमस्कार. आज आठ आहे दादा.
आठ बैल आहे का? काय सांगता जोडीची किंमत?
एक लाख एकतीस हजार.
एक लाख एकतीस हजार.
हो.
अच्छा, दाताला करतात हवारीला आहेत.
आवारी आवारी. हो.
मित्रांनो, एक लाख एकतीस हजार किंमत सांगताय. अगोदर जोड तुम्हाला मागून पुढून दाखवून देतो मी. किंमत जरी मित्रांनो सांगितलं असेल तरी सौद्यामध्ये फरक पडतो भरपूर. अं, जोडची शिंगडी पगडी सगळ्या गोष्टी बघा. मागून अं, ताकद बघा बैलांची, हात पाय शेप सगळ्या गोष्टी बघा मित्रांनो. यांच्याकडे देखील जास्त करून ऊसतोडीचे कस्टमर असतात. आता हे दादा देखील ते दिसत आहे. काय लागली मागणी?
हो मागताय.
कितीपर्यंत मागताय?
एक लाखाला.
एक लाखाला. काय अपेक्षा आहे आपल्या तरी?
करू दहा वीस हजार रुपये करू. दहा पंधरा हो.
दहा वीस हजार. चालतंय, ठीक आहे. अं, मार्क्या बशा उसपट्या सगळी गॅरंटी आहे.
सगळे सगळे गॅरंटी फुल गॅरंटी.
कारण की ऊसतोडी म्हटल्यावर बाई माणसाची गॅरंटी असायला पाहिजे, लहान पोरं असतात त्यांच्यावर.
सगळी गॅरंटी बैलांची पूर्ण.
अच्छा, अजून कुठे आहेत बैल?
हो.
हे यांचं काय सांगता?
पंच्याण्णव.
यांचे पंच्याण्णव. हे दाताला किती?
सगळे हवारीचे दादा.
सगळ्या हवारीला कामाची बोली सगळी राहील.
हो सगळे सगळे कामाचे बोली.
हं, गरिबाची हा?
हो.
अच्छा, यांना काय लागली मागणी?
नाही अजून यांना नाही.
नाही का अजून? अजून दोन कोणते?
ते दोन आहे, ते दोन आहे.
हे दोन हे दोन यांचं काय सांगता?
म्हणजे पंच्याऐंशी हजार.
यांचे पंच्याऐंशी. या अंडू इकडचा.
हा एक अंडुले.
अच्छा, सहा जात असेल का?
हा सहा दात आहे.
ओके. यांचे पंच्याऐंशी म्हणजे त्यांचे?
म्हणजे पंच्याण्णव.
त्यांचे पंच्याण्णव. चालेल, ठीक आहे. मित्रांनो, मोबाईल नंबर दिलेला आहे मी, तर अं, घ्यायचं असेल तर नक्की कॉन्टॅक्ट करा.
पळून गेलो, पळून गेला घाटमारी काय घे वाटते तुझ्या घरी बी जाणार नाही, तुझ्या पोरांना बी जाणार नाही पैसे मारा घाबरू नको.
मित्रांनो पंकज भाऊ बोराडे यांच्या दावणीवरती आपण दावणीवरती तुम्हाला जुपणीचे बैलजोड्या बघायला भेटतील. ऊसतोडीच्या कामाच्या, टायर सेंटरच्या कामाच्या तुम्हाला मोठ्या मापाच्या जोड्या बघायला भेटतील. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दाताला करदात सहा दात अशी जोड्या तुम्हाला बघायला भेटतील. माप बघा, उंच पूर्ण घोड्यासारखं माप आहे. पंकज भाऊ नमस्कार.
नमस्कार.
किती जोड्या आपल्याकडे आज?
आज दहा एक जोड्या आहे ना.
दहा एक जोड्या आहे.
हो, सगळ्या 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 कंपनीला जाणे ते बैल आहे टायरचे.
सगळ्या जुपणीला पक्क्या? अच्छा. टायरचे पहिले.
हो, बैल यांची सांगायला एक पंचेचाळीस आहे.
बरं, काय ऑफर करता शेट यांचीवाली? हां.
लाखाच्या पुढं काही बी देऊन टाकू.
लाखाच्या पुढं काय पण देऊन टाक.
आज बाजार एकदम हे एकदम गार आहे बाजार.
गारे. बरं.
पोझिशन एकदम बेकार आहे आजची.
बरं बरं.
आज फक्त गिरेकाने मागलं पाहिजे फक्त बस.
मागलं पाहिजे.
हा.
बरं, ते दिसून आलं एक चाळीस सांगायची आणि द्यायचे लाखाला काय पण शेंडी लावा म्हटलं. बराच अंतर पडतोय मित्रांनो, बघा तुम्ही समोर या अजून.
आज दहा हजारांनी बैल कमी आहे आज.
दहा हजार बैल कमी आहे.
हा, फक्त गिरेक आलं पाहिजे आज फक्त बस.
बरं. बरं.
हा,
मारक्या बशा उसपट्या सगळी गॅरंटी.
सगळी सगळी गॅरंटी. फक्त दहा पाच हजार रिसार द्यायचा, दोन दिवस हाकलून घ्यायचे, मग पैसे द्यायचे.
हां. बरं. क्या बात आहे.
हा, हे पूर्ण दावाने आपली बघून घ्या.
हे पूर्ण दावाने. मित्रांनो, जसं की तुम्हाला बोललो, मोठ्या मापाचे बैल तुम्हाला बघायला भेटतील, टायर गाडीचे बैल तुम्हाला बघायला भेटतील, सगळे तेच आहेत.
गावरान एक खिलारे.
बरं, अं, यांचं अं, दादा
यांचे एक पंचवीस सांगायचे.
एक पंचवीस सांगायचे आहेत.
हा, पंच्याण्णव ला द्यायची.
पंच्याण्णवला द्यायचे.
हा, करता ते दाताला.
दाताला करदात. गरीब आहेत ना?
हो, गरीब एकदम. हे मागच्या वर्षी टायर करून आलेले बैल आहे.
मागच्या वर्षी टायर करून आले बैल.
हा, आपण शेतकऱ्याजवळून घेतले, आपण बघितले.
मित्रांनो, बैल ओळखताना तुम्हाला खांदी बघा तुम्ही, खांदीवरती तुम्हाला अंदाज लागून जाईल खांदी किती कसं काय आहे, खांद्यावर अंदाज लागतो खांद्याचा घसारा वगैरे.
हे गोरे चार चार दात
हां, यांचं काय सांगितलं अगोदर?
यांचे वाले पंच्याण्णव हजार.
यांचे पंच्याण्णव.
हा, यांचे पंच्याण्णव हजार रुपये सांगायचे, पंच्याऐंशी ला देऊ.
बरं, समोर आल्यावर? हां. पंच्याऐंशी देऊ टाकशा. बरं, हे चार चार आहे.
हे वासरे बाहेर बाहेर काढ रे. पंचेचाळीस
मित्रांनो, हे चार चार दात आहे. यांचे फक्त गाड्याची बोली राहील जास्तीत जास्त. जड कामं राहील का वखराची?
गाडी आणि वखर बस. हा, वखर हे कांदे पडलेले ना वासर.
बरं. खांदे पडलेले आहेत का? मित्रांनो, खांदे बघून घ्या, खांदे पडलेले आहेत.
कांदे
चार चार दाती आहेत. गाडी वखरची बोली राहील, जास्त जड कामाची बोली राहणार नाही, कारण की व- बच्चे आहे ते.
हो, जोड कामाचे. हो,
काय ऑफर करता भाऊ यांच्यावाली?
यांची एक पाच आहे सांगायला.
एक पाच सांगायला आहे.
हा,
अं, काय लागली यांना मागणी?
यांना ऐंशी लागली आहे मागणी, आपण पंच्याण्णव सांगेल फायनल.
बरं, काय फायनल पंच्याण्णव सांगितलं.
हो,
चालतं, ठीक आहे. हां, ते तिकडचे राहिले वाटतं अजून.
हो,
ये.
ही गावरान खिलारे.
हां, यांचं
हिची सांगायला पंच्याण्णव हजार आहे, ऐंशीला फायनल द्यायची.
पंच्याण्णव, ऐंशीला फायनल.
हा, हिचे एक लाख रुपये सांगायचे, ही नव्वदला द्यायची.
इकडे? हां, नव्वदला फायनल.
हा,
बरं. मित्रांनो संपूर्ण दावण पंकज भाऊ बोराडे यांचीवाली. मोबाईल नंबर दिलेला आहे. घ्यायचा असेल तर नक्की कॉन्टॅक्ट करा.
हे.
ही जोड आहे का शेठ?
हा ही जोड आहे ना.
काय वापर करता जोडची?
जोडीची एक लाख वीस हजार सांग.
एक लाख वीस. दाताला करतात?
करदात हवारीला आहे.
अच्छा का?
आताच कोण्या काढताय.
आताच कोण्या करताय?
समजे कामाची बोली राहील गरीब आहेत बाया पोरं सोडतील.
बरं. किती बैल आपल्याकडे आज?
अकरा बैल.
अकरा बैल. सगळे झुपणीचे आहेत का?
सर्व बैल झोपले. शेतकरी चलन हे काही टायरचं हे.
हो. बरं यांचं काय सांगता?
यांची एक पंधरा सांगतो.
एक पंधरा.
हो.
हे पण दाताला करतात ना?
दाताला करदात एक साधात एक करदात.
एक सहा दात एक करतात.
समधी कामाची बोली राहील गरीबाची बोली राहील.
बरं.
गिरायक आलं कमी अधिक करू दहा पाच हजार इकडे तिकडे करून व्यवहार करून टाकू.
चालतं. चॅनलचं नाव सांगा अजून करून टाकते थोडंफार. यांचं?
याचे एकाहत्तर हजार सांगतो.
किती?
एकाहत्तर हजार.
एकाहत्तर.
हो.
एकटा या बरं.
हो. तो बी आता साधा तशी हो सर्व कामाची बोली राहील.
सहा दाताची सगळ्या कामाची बोलू हां इकडे?
यांचे एक लाख तीस हजार सांगतो.
एक लाख तीस.
सहा सहा दाती आहे दोघं.
सहा सहा दाती. मस्त पाहिलं एक लाख तीस. या एकटा आहे?
याचे पंचावन्न हजार सांगतो एकशेचे.
याचे पंचावन्न एकट्याचे. ही जोडचं?
या जोडीची एक लाख वीस हजार सांगतो.
एक लाख वीस हजार. ठीक आहे असा हातात आहे का?
हा.
चालतंय ठीक आहे.
तिघं बैल सहा सहा दाती.
ठीक आहे सहा सात आहे.
माराचा विषय नाही घ्यायचा नाना भाऊ. पर बायला पुश केलं तरी ठेवायचा नाही एवढी गॅरंटी राहील.
एक एकच पाहत आहे का?
हो.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
किती बैल आपल्याकडे आज?
आपल्याकडं सगळे आता सोळा बैल आहे.
सोळा बैल आहे का? सगळे झुपणीचे का?
हा सगळे जुपणे.
हे पण आपले का?
हा आपण याची जोडचा ऐकला काल.
याची जोडचं विकला का? अच्छा याचं काय सांगता?
एक सिंगल. याचे एक्केचाळीस सांगायचे.
हा.
व्यवहारामध्ये बसल्यावर होऊन जाईल इकडे.
एक्केचाळीस सांगायचे.
हम्म.
दाताला पूर्ण झाला का?
हा करतात करू.
गावरान खिल्लार या.
हा.
हा, यांचं काय सांगता?
यांचे एक्क्याऐंशी सांगायचे.
हां.
व्यवहारात बसल्यावर मागं पुढे होऊन.
एक्क्याऐंशी सांगायचे. मित्रांनो हे पण गावरान खिल्लार आहेत. एक्क्याऐंशी सांगायचे. समोर आल्यावर होऊन जाईल कमी. इकडे ये.
यांचे पंच्याऐंशी सांगायचे.
हां. दाता दाताला पूर्ण असेल ना?
व्यवहारात बसल्यावर होऊन पूर्ण आहे.
बरं इकडचे?
यांचे पंच्याण्णव सांगायचे.
यांचे पंच्याण्णव सांगायचे. हां यांचं?
यांचे एक पाच.
सगळे गावरान खिल्लारमध्ये हा मस्त.
गावरान किल्ला
एक पाच. हां यांचे?
यांचे बी नाही पंच्याण्णव सांगायचे.
पंच्याण्णव सांगायचे. यांचे?
पंच्याण्णव सांगायचे व्यवहारात बसल्यावर होऊन जाईल
पंच्याण्णव सांगायची व्यवहारात किंमत समजेल हे पण आपले.
ते पण यांचे पंच्याहत्तर सांगायचे.
यांचं? हो. त्याचे?
तो एक आहे.
त्याचे?
ते एक्कावन्न सांगायचे.
एक्कावन्न सांगायचे. स सगळी गॅरंटी राहील का?
सगळे सगळे झुकून चालले सगळे मार्का बशा सगळं.
मारक्या बाशा हौसपट्ट्या सगळं. दोन दोन झोपून पैसे.
सगळं सगळं.
चालतंय ठीक आहे. मित्रांनो जी कुठली जोडी तुम्हाला आवडली असेल त्याचा स्क्रीनशॉट त्यांना व्हॉट्सअपला पाठवा. मोबाईल नंबर दिलेला आहे. त्याचा सौदा तुम्ही करू शकता. काय किंमत आहे काय नाही. समोर आल्यावर सौदा होतो मित्रांनो. फोनवर एवढा सौदा होत नाही. समोर आल्यावर सौदा होईल. मित्रांनो बाजारात थोडा नजारा बघा. एकदम शांतता आहे. कोणीच नाही. गर्दी एकदम काहीच नाही. जसं की तुम्हाला मी मागच्या बाजारी बोललो होतो की ऊसतोडीची जी तारीख ही तारीख इलेक्शन नंतर होणार आहे येणार आहे डिक्लेअर होणार आहे. म्हणून जे ऊसतोडीचे जे मुकदमे आहेत किंवा जे कारखानेवाले आहेत, जे पैसे देत होते जोडे घेण्यासाठी त्यांनी आता थोडा हातावरून घेतलेला आहे. म्हणून कुठेतरी खरेदी ही थांबून गेलेली आहे. तुम्ही बघू शकतात काहीच नाही दादा, एकदम शांतता आहे बाजारामध्ये. तिकडे वासरं वगैरे पण आहेत वासरं पण दाखवतो तुम्हाला. हे बघा काही नाही एक दोन चार जोड्या विकल्या गेल्या तर विकल्या गेल्या. नाहीतर पूर्ण शांतता इकडे व्यापाऱ्याच्या पट्ट्यामध्ये. बाकी आपण शेतकऱ्यांच्या पट्ट्यामध्ये देखील जाऊ तिकडं. आता बऱ्यापैकी शेतकऱ्यांनी देखील बैल अन्न कमी केलं बाजारात. कारण की मागच्या बाजारी समजलं की कुठंतरी ऊसतोडीची तारीख पुढे गेल्यामुळे खरेदी लोकांची कमी झालेली आहे. हे बघा काहीच नाही शांतता एकदम. ना आवाज ना काही ना काही विषय. हे बघा हे भावडोबाची दावण आहे. दावणीवरती जोड्या बघा केवढ्या भारी. पण अं, काही कस्टमर वगैरे नाही सध्या. कुठंच नाही कस्टमर मित्रांनो. मित्रांनो लाडू भाऊ बोराडे यांच्या दावणीवरती आपण दावणीवरती वासरू बघा वस्तू आहे. शेंगडी बघा एकदम चिपकलेली जवळ. लाडू भाऊ नमस्कार.
नमस्कार.
किती आपल्याकडे आज?
आपल्याकडे आहे ना सात आठ बैल आहेत.
सात आठ बैल आहे का? एक वासरू आहे का फक्त? काय आदत आहे वासरू?
हा, आता दोन दात केले.
दोन दात केले का? काय म्हणता?
हे सांगायचे पंचेचाळीस.
सांगायचे पंचेचाळीस.
हा मागताय ते तीस चौतीसला मागताय मी अडतीस सांगितलंय.
काही लागली मागणी वगैरे? अडतीस सांगितले.
ते तिकडे बाकीचे.
तिकडे बाकीचे का? सर ते पण दाखवा. मित्रांनो अ, वासरू बघून घ्या. काही असो किंमत सांगायची काही मागणी जी असेल ती तुम्ही समोर आल्यावर तुम्ही किंमत करून घ्या. हे बघा. जोड बघा. काय सांगता याचं?
त्यांची सांगायची एक पाच.
एक पाच.
एक्क्याण्णवला देऊन टाकू.
एक्क्याण्णव दोन लक्ष.
हा
यांची?
ये- यांची सांगायची एक आठ.
एक?
एक आठ.
एक आठ?
हो.
अशी अनाळू? एक आठ?
हो एक आठ.
<laughs> चालेल. कामाची बोली सगळं.
पंच्याण्णवला देऊ.
पंच्याण्णव दोन लक्ष. इकडे?
यांची सांगायची एक्क्याऐंशी.
एक्क्याऐंशी.
हां.
द्याय घ्यायचे.
देऊन टाकू कमी जास्त व्यवहार बसल्यावर.
बरं.
हे जी सांगायची एक लाख.
हां एक लाख रुपये. कामाची सगळी बोली राहील.
सगळी बोली राहील बाई माणसाची गॅरंटी सगळी गॅरंटी देऊन आपण बैल देऊ आज.
मार्क्या बशा. चालेल.
हो.
नमस्कार.
नमस्कार.
किती जोडी आपल्याकडे आज?
आज सगळे अकरा बैल आहे.
अकरा बैल आहे का? बरं. काय किंमत जोडीची?
यांचे एक लाख वीस हजार सांगायचे.
एक लाख वीस का?
हा. एक दहाला देऊन टाकू. एक साधा ते करदा ते.
सहा दात करदा ते. एक दाल देऊन टाकशाल. मित्रांनो जोड बघा.
गरीब खुश आहे ना?
झोपून भेटेल ना?
झुकून झुकून. पैसे लावले.
चल. हिचं?
एकदा सांगतो पंच्याण्णव फायनल.
एकदा सांगता पंच्याण्णवला फायनल. हे दाताला?
सगळे बोली राहील यांची बी. करदात
करतात करतात. सगळी गॅरंटी राहील. हे बी आपले आहे का? यांचं काय सांगता?
त्यांचे एक लाख तीस हजार.
एक लाख तीस.
करदात कर राहिले सगळ्या कामाची बोली गरीब
मित्रांनो करतात करताय सगळ्या कामाची बोली राहील. एक लाख तीस ऑफर आहे. चौदा लाखाच्या वर शेंडी लागली देऊन टाकशा.
लाखाच्या वर शेंडी लागल्या दोन टाकू.
हा इकडे.
हे दोन आहे.
यांचं?
यांची सांगायला एकदा पंच्याण्णव फायनल करून टाकू.
पंच्याण्णव फायनल. हे?
हे पंच्याण्णव फायनल करून टाकू.
हे बी पंच्याण्णव फायनल.
एक साधा ते एक करदा ते.
अच्छा झोपली सगळी बोली ना?
सगळे झुकणे हे दोन्ही वाजताना वाले.
हं, दावले. दाखवले दाखवले दाखवले. नवरात्र वाटतं. काय किंमत आहे हो जोडीची? पासष्ट हजार. दाताला पूर्ण असेल. करतात करताय. मित्रांनो पासष्ट हजार रुपये किंमत आहे. दाताला करदात करताय. त्याचं काय सांगितलं? यांची पासष्ट. बरं काम हे बी करतात करताय. कामाची सगळी बोली. इकडे. हां याचं काय सांगता?
एकावन्न हजार.
एकावन्न हजार. बरं इकडे.
पंच्याऐंशी.
याचे पंच्याऐंशी हजार. यांचे एक्क्याण्णव हजार.
पस्तीस.
याचे पस्तीस.
म्हणजे तीस हजार रुपये.
त्याचे तीस हजार रुपये.
तीस हजार रुपये.
काय नाव आपलं?
नाना बोल.
नाना भाऊ आहे रे. चालेल मोबाईल नंबर आहे टाकून देतो. मित्रांनो राहुल भाऊ बोराडे यांच्या दावणीवरतीच आपण. राहुल भाऊ काय ऑफर यांच्यावाली?
यांची सांगायला एकदा.
एकदा.
हम्म.
बरं. दाताला किती?
हे कर्जात आवारीला आहे दोन्ही.
करता सावरीला आहे. कामाची बोली सगळी?
सर्व कामाची बोलली दोन्ही कांदे.
दोन्ही खांदे. मार्के आबाशा हॉस्पिटल सगळी करा.
पुष्पाट्या सर्व गॅरंटी.
बरं या यांचं काय सांगता?
यांची सांगायला फक्त पंच्याऐंशी हजार.
सांगायला फक्त पंच्याऐंशी.
हा.
बरं दाताला पूर्ण असतील.
पूर्ण आहे.
जाते तो.
ते पण करतात. ते तिकडचा?
त्याचे सांगायला पंचेचाळीस.
सांगायला पंचेचाळीस.
हो. मागताय ते अडोतीस.
आठ दिवसा मागता येते.
हो थोडं
आणि इकडचे वासरं?
त्यांचे सांगायला फक्त एक एकाहत्तर हजार.
एकाहत्तर हजार आहे.
कमी जास्त करून देऊ.
बरं मित्रांनो यांचे एकाहत्तर हजार आहे. कमी जास्त होऊन जाईल. दाताला किती? सहा आहे का? चार चार आहे का? बरं. दिनेश भाऊ नमस्कार.
नमस्कार.
एक जोड आहे का? बरं. काय किंमत जोडची?
सांगायचे एक पाच आहे
सांगायची एक पाच आहे. बरं.
व्यवहारात कमी जास्त होऊन
व्यवहारात होऊन जाईल कमी जास्त. मित्रांनो सांगायला एक पाच आहे. चौदा कमी जास्त होऊन जाईल. जोड बघा गावरान खिल्लार जोड आहे. कलर लय भारी मारला पोपट्या कलर. कामाची कामाची बोली?
सगळ्या कामाची
सगळी कामाची बोली. बरं मोबाईल नंबर सांगा ना भाऊ.
नव्याण्णव बावीस अडुसष्ट दहा एकोणचाळीस.
नव्याण्णव बावीस अडुसष्ट दहा एकोणचाळीस. दिनेश भाऊ गायकवाड. मित्रांनो आलिम शेठ यांच्या दावणीवरती आता आपण. आलिम शेठ वालजेरी पिंपरखेडीचे व्यापारी आहेत. चाळीसगावमध्ये प्रसिद्ध व्यापारी आहेत. बुलेट बैलाचे मालक. शेठ काय किंमत म्हणता हो?
बस एक दस बोलने के.
एकदाच बोलने की.
हो.
दांत में कितने?
छेदात करतात.
छह दात करतात. छह दात कौन सा ये वाला है क्या?
उधर वाला छेदात एक करतात.
ये कर दात है.
हो.
काम की बोली सब?
सब सब काम की गॅरंटी ऐसा काय सब है.
मित्रांनो सगळ्या कामाची बोली राहील. आंडू आहे दोनों?
अंडू है, अंडू है. दोनों अंडू है.
बोला. मांगे कुछ?
मंगरे पंच्याऐंशी को.
कहाँ तक? पंचानवे को. क्या बोला फिर?
पंचानवे को दे देंगे लास्ट बस.
लास्ट पंचानवे को.
पंचानवे को दे देंगे.
झालं. और कितनी जोड़ी?
आठ है ना? आठ बैल है, आठ बैल.
आठ है? ये भी अपनी?
हाँ चार जोड़ी.
पाहून घे.
मैंने बोला साला बुलेट है क्या क्या?
बुलेट. <laughs> बहुत लोग बहुत लोगों ने दिमाग खा गए बापू.
क्या आलिम सेठ? मैंने बोला बुलेट कैसे क्या लगा दिया साला?
बहुत बहुत लोग बहुत
बुलेट का भाई है ये, बुलेट का भाई.
आओ ना सेम कॉपी.
दिमाग खा गए. बड़ा भैया हूँ.
मेरे को वही लगा बुलेट कैसे लगा दिया साला मार्केट में आज. मित्रांनो सेम याचं कॉपी यांच्याकडे बुलेट म्हणून शर्यतीचा खोंड आहे.
नाही रे भाऊ बुलेटचा मोठा भाऊ आहे रे.
नाही नाही.
बुलेटचा मोठा भाऊ आहे. हा.
क्या बोल रहे सेठ इनका?
इनके पंचासी बोलने के नहीं, इक्यासी में देने के बस.
पंच्याऐंशी बोलने के इक्यासी देने के. बोला. उधर के?
उनके एक पाँच बोलने के और पंचानवे में देने के.
ठीक.
ये एक छोटी इधर हो.
क्या बोल रहे इनका?
इनके पंचहत्तर.
पंच्याहत्तर.
हो. बच के बता थोड़ा एकदम गरीब.
मित्रांनो यांचे पंच्याहत्तर. हो.
काय कारखाना लेट पचहत्तर बोलने के सत्तर को काय लेट झाले कारखाने काय नाही.
कारखाना लेट झाला. हो. आता मतदान करून जावा.
मतदान करून जायचं ना आता.
बरं बरं.
गणा दादा नमस्कार.
नमस्कार.
किती बैल आहे आपल्याकडे?
आज आहे ना दहा बैल.
दहा बैल आहे का? काय सांगता यांची किंमत?
यांची सांगायला एक लाख एक हजार रुपये.
सांगायला एक लाख एक हजार. बरं.
पंच्याऐंशी ला मागताय एक्क्याण्णव ला फायनल.
पंच्याऐंशी पंच्याऐंशीला मागता एक्क्याण्णवला फायनल.
फायनल.
दाताला करदात का?
हा नाही हा साधा ते तो करतात ते.
सहा दात करदात.
हा.
बरं. सगळी कामाची बोली राहील?
सर्व कामाचे बाई पोरांचे गॅरंटी.
बरं. इकडे? किती?
हे इकडे सहा आहे.
सहा आहे. काय?
यांचे सांगायला पंच्याऐंशी हजार रुपये.
हां. बरं. द्या घ्यायचे.
यायला एक्क्याऐंशी हजार रुपये फायनल.
एक्क्याऐंशी फायनल.
हा.
चालतं.
तर दाताला.
कर दादाला. सगळी गॅरंटी हां.
सर्व गॅरंटी. हा सहा दात आहे.
कोणता हा?
हा सहा दात आहे.
हा सहा दात आहे.
याचे सांगायला एकावन्न हजार रुपये. बाई पोराची गॅरंटी सर्व गॅरंटी.
सांगायला एक्कावन्न. सगळी गॅरंटी. एक्कावन्न हजार सांगायची.
हो हो.
मस्त छोटी शिंगडीमध्ये मित्रांनो.
घ्यायचे एक्केचाळीस हजार रुपये फायनल.
घ्यायची एक्केचाळीस फायनल. बरं इकडे
यांचे सांगायला पंच्याऐंशी हजार रुपये करदाताला आहे दोघं.
सांगायला पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजार घ्यायला पंच्याहत्तर पक्के.
घ्यायला पंच्याहत्तर पक्के.
हो बाई पोरांची गॅरंटी.
चालतं इकडे.
यांचे सांगायला एक लाख पाच हजार रुपये.
हां.
सहा सहा जाते दोघं.
बरं काय सांगता मग?
बाई पोरांची गॅरंटी दोघं खांदी.
दोघं खांदे.
हा कशालाही झोपा.
कुठं कुठं होईल फायनल?
फायनल घ्यायचे त्यांचे पंच्याऐंशी हजार रुपये.
पंच्याऐंशी हजार. चालतं ठीक. शेठ नमस्कार.
राम राम.
किती आपल्याकडे आज?
तीन बैल आहे ना.
तीन आहे का? हा एक.
हा हे दोन गा मावळे.
ते ते दोन. मित्रांनो हे बघा माळवी आणि खरगोनमध्ये मिक्स आहे मस्त आहे. खरगोनमध्ये इथं असे शिंगडी वगैरे कलर वगैरे हा कलर पण खरगोनमध्ये येतो. अं, काय सांगता यांच्यावर?
त्यांचे सांगायला पंच्याण्णव हजार रुपये.
सांगायला पंच्याण्णव हजार रुपये.
हा हा द्यायचे पंच्याहत्तरला फायनल.
अच्छा. द्यायचे पंच्याहत्तरला फायनल. मित्रांनो सांगायचे पंच्याण्णव द्यायचे पंच्याहत्तर. अं, कामाची बोली सगळी?
हा सगळ्या कामाला झोपून दे.
हां हे सगळा.
याचे याचे बेचाळीस सांगायचे आणि पस्तीसला द्यायचा.
बेचाळीस सांगायचे पस्तीसला द्यायचे.
हा.
बरं. काय लागली याला मागणी?
हा, मागू राहिले एकतीस हजार रुपयाला.
एकतीसला. काय सांगितलं फायनल?
फायनल पस्तीस सांगितले त्याचे एक रुपया कमी नाही घ्यायचा.
बरं.
छत्री बाबा छत्री.
तीन बेल आहे का भाऊ?
हा आप्पाला का
नाही राहू दे. काय किंमत काढायची? कोणती जोड?
यांचे पंचेचाळीस, यांचे चाळीस.
इकडे चाळीस इकडे पंचेचाळीस.
हा यांचे पंचेचाळीस.
बरं. कामाची बोली सगळी?
सगळ्या कामाची बोले.
दाताला किती आहे?
हे चार हे सहा आहे.
चार सहा इकडचे?
हे करतात करेल दोघी बी.
हे कर्जत करू राहिले. बरं मोबाईल नंबर सांगा.
सत्त्याण्णव बारा बत्तीस ब्याऐंशी एकवीस एकवीस.
सत्त्याण्णव बारा बत्तीस ब्याऐंशी एकवीस. तुमचं नाव?
गुलाब खान.
बिलाब गुलाब खान.
गुलाब खान.
हां. भाऊ काय किंमत आहे?
सांगायला ऐंशी हजार.
सांगायला ऐंशी हजार. मित्रांनो ऐंशी हजार सांगायला आहे. दाताला किती?
चार चार दाते गाडी वखर झाले.
चार चार दाते. गाडी वखरा चालू आहे.
गरीब गरीब गरीब
गरीब आहेत का?
गरीब लहान पोऱ्या धरतो धर दादा एक धर
लई धर धर लय गरीब आहे.
मोबाईल नंबर सांगा.
सत्त्याण्णव सहासष्ट.
सत्त्याण्णव सहासष्ट.
सहासष्ट. पंच्याण्णव सत्याहत्तर पस्तीस.
पंच्याण्णव. सत्याहत्तर पस्तीस.
पस्तीस.
तुमचं नाव?
हा, शिवाजी जाऊ दे जाऊ दे.
शिवाजी दौले.
शेवट पासष्टला देऊन टाकू.
शेवट पासष्टला.
सांगायचे ऐंशी पण पासष्टला देऊन टाकू.